नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. आज आपण या ठिकाणी MAHA-TET ला बसलेले जे आपले विद्यार्थी मित्र किंवा मैत्रिणी आहेत त्यांच्यासाठी या ठिकाणी आपण व्हिडिओ घेऊन आलेलो आहेत. आज आपलं लेक्चर नंबर दोन आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये अत्यंत महत्त्वाची गणित आपण या ठिकाणी बघणार आहे, जे की तुम्हाला TET परीक्षेला ऑलरेडी विचारले गेलेले आहेत किंवा तुम्हाला येणाऱ्या परीक्षेसाठी ते प्रश्न विचारले जाऊ शकतात. ठीक आहे, तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. पण त्याआधी चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदा असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. ठीक आहे, तर मग चला सुरुवात करूया आजचं लेक्चर. तर बघूया आजच्या लेक्चर मधलं पहिलं गणित आपल्याला काय दिलेलं आहे. एका तुकडीतील छत्तीस विद्यार्थ्यांचे सरासरी वय चौदा वर्ष आहे. आता ज्यावेळेला आपण सरासरी काढतो त्यावेळेला आपण काय करतो बघा, तर सरासरी बरोबर काय असतो, तर विद्यार्थ्यांच्या वयांची बेरीज छेद विद्यार्थ्यांची संख्या. ठीक आहे, आणि आता पुढे काय गणित दिलेलं आहे बघा, तर वर्ग शिक्षक मिळवल्यास त्या गटाचे वय एक ने वाढते तर शिक्षकाचे वय किती वर्ष आहे असं आपल्याला विचारलेलं आहे. ठीक आहे, आता पहिल्यांदा तर आपल्याला काय दिलेलं आहे बघा, तर तुकडीतील छत्तीस विद्यार्थ्यांचे सरासरी वय चौदा वर्ष दिलेले आहे. म्हणजेच वय सरासरी किती दिलेली आहे आपल्याला, चौदा दिलेली आहे, बरोबर आहे. विद्यार्थ्यांच्या वयांची बेरीज दिलेली आहे का आपल्याला सर्व विद्यार्थ्यांच्या? नाही. ठीक आहे, आणि विद्यार्थ्यांची संख्या जी आहे ती किती दिलेली आहे आपल्याला, छत्तीस दिलेली आहे, बरोबर आहे. म्हणजेच काय झालं बघा, विद्यार्थ्यांच्या वयांची बेरीज बरोबर काय करावं लागेल, हा छत्तीस भागाकारात होता, इकडे गेल्यानंतर काय झालं आपला गुणाकारात गेलेला आहे, बरोबर आहे. म्हणजेच काय झाले बघा इथं छत्तीस गुणिले चौदा केले, साइन चौक चोवीस, दोन आले, चार त्रिकम बारा, तेरा चौदा, शून्य, सहा आणि इथं आले तीन, चार, सात चार दहा, चार एक, तीन आणि एक चार आणि एक पाच, म्हणजे इथे किती आले आपली, म्हणजे छत्तीस जे विद्यार्थी होते त्यांच्या वयांची बेरीज ही किती आलेली आहे, पाचशे चार आलेली आहे. ठीक आहे, आता त्याच पद्धतीनं त्यांनी काय सांगितलेलं आहे बघा, वर्ग शिक्षक मिळवल्यास त्या गटाचे सरासरी वय एक ने वाढते असं आपल्याला सांगितलेलं आहे. ठीक आहे, आता इथे किती होतं, चौदा होतं सरासरी वय, म्हणजे एक ने वाढलं म्हणजे या ठिकाणी किती झाले, पंधरा झाले, बरोबर आहे. आता विद्यार्थ्यांची संख्या किती होती, छत्तीस होतं, बरोबर आहे. त्यामध्ये एक शिक्षक वाढवला म्हणजेच या ठिकाणी किती झाले आपले, तर छत्तीस अधिक एक म्हणजे सदतीस झाले, बरोबर आहे. आणि सर्वांची बेरीज किती येणार आहे आता इथं, तर जे जेवढे विद्यार्थी आहेत आणि शिक्षक आहेत त्या सगळ्यांची बेरीज असणार आहे, बरोबर आहे. तर किती येणार आहे, तर आपल्याला काय करायला लागेल, तर पंधरा गुणिले सदतीस करावे लागेल. इथं येईल आपल्याला विद्यार्थी अधिक विद्यार्थी व शिक्षकांच्या वयांची बेरीज, म्हणजे तुम्हाला समजायला सोपं जाईल. ठीक आहे, म्हणजे परत एकदा आपल्याला गुणाकार करावा लागेल. कशाचा गुणाकार करावा लागेल, सदतीस गुणिले पंधरा. ठीक आहे, पाच सत्ते पस्तीस, तीन आले, पाच त्रिक पंधरा, पंधरा आणि तीन किती झाले अठरा, शून्य एक सात आले, इथं आले तीन, इथं पाच, आठ आणि पाच किती झाले बघा, आठ आणि सात पंधरा, हातच्याला एक, चार आणि एक किती आले पाच, म्हणजे पाचशे पंचावन्न या ठिकाणी आलेलं आहे, जे की विद्यार्थी व शिक्षकांच्या काय होती वयांची बेरीज. ठीक आहे, आता प्रश्न काय विचारलेला आहे आपल्याला, तर शिक्षकाचे वय किती वर्ष आहे असं आपल्याला विचारलेलं आहे. आता या ठिकाणी बघा, हे आहे फक्त विद्यार्थ्यांच्या वयांची बेरीज आहे आणि हे जे आहे ते काय आहे, विद्यार्थी आणि शिक्षक या दोघांच्या वयांची बेरीज आहे, बरोबर आहे. जर आपण यातून विद्यार्थ्यांची संख्या वजा केली, म्हणजेच विद्यार्थ्यांच्या वयांची संख्या वजा केली, किती आहे बघा पाचशे चार, किती आले इथं आले एक, ठीक आहे, इथं राहिले पाच, म्हणजे किती आले एकावन्न वर्षे. म्हणजेच त्या शिक्षकांचे वय हे किती असणार आहे, एकावन्न वर्ष असणार आहे. ठीक आहे, असेच प्रश्न पुढे आहेत, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, कारण आजच्या व्हिडिओमध्ये आपण अत्यंत महत्त्वाचे प्रश्न या ठिकाणी आज बघणार आहे. ठीक आहे, तर मग जाऊया आपण दुसऱ्या प्रश्नाकडे, पण त्याआधी अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हाईप द्यायलाही विसरू नका. ओके, आता जो दुसरा प्रश्न आपण बघत आहे तो खरंच खूप इंटरेस्टिंग प्रश्न आहे आणि बऱ्यापैकी कॉम्पिटेटिव्ह एक्झामला यावरती प्रश्न विचारला जातो. ठीक आहे, प्रश्न काय आहे बघा, प्रश्न वरती पण डिस्प्ले होतोय तुम्हाला, त्यामुळे तो प्रश्न एकदा वाचून घ्या व्यवस्थित, त्यामुळे काय होईल गणित सोडवायला तुम्हाला सोपं जाईल. ठीक आहे, तर बघूया दुसरा प्रश्न काय सांगितलेलं आहे बघा, ज्या वस्तूची विक्री किंमत दुप्पट केली तर नफा तीन पट झाल्यास शेकडा नफा किती होईल. ठीक आहे, म्हणजेच बघा या ठिकाणी आपल्याला देताना काय दिलेले आहे, तर आता खरेदी किंमत आपल्याला घ्यावी लागेल. ठीक आहे, खरेदी किंमत काय दिलेली, तर आपण खरेदी किंमत काय घेऊ, शंभर घेऊ. ओके, एक समजूया, कारण इथं काहीच दिलेलं नाहीये, आपल्याला फक्त एवढंच असं सांगितलेलं आहे की वस्तूची विक्री किंमत दुप्पट केली तर नफा तीन पट झाल्यास काय होतो, शेकडा नफा किती होईल. ठीक आहे, शेकडा नफा किती होईल असं विचारलेलं आहे. आता आपल्याला नफा दिलेला आहे का, नाहीये, म्हणून आपण नफा काय घेऊया, एक्स घेऊया. ठीक आहे, आता खरेदी किंमत माहिती असेल, नफा माहिती असेल तर त्याच्यावरून आपण काय काढू शकतो, तर विक्री किंमत काढू शकतो. विक्री किंमत म्हणजेच काय असतं, खरेदी अधिक नफा असतो, बरोबर आहे. म्हणजेच किती आला आता आपल्याला शंभर अधिक एक्स आला. ठीक आहे, कारण या दोघांची काय केली आपण, बेरीज केली. आता इथं कोणतीही संख्या दिलेली नाही, त्यामुळे आपण काय केलेलं आहे, खरेदी किंमत शंभर मांडलेली आहे आणि नफा हा एक्स मांडलेला आहे. ठीक आहे, त्याच्यावरून आपण काय केलं, विक्री किंमत काढून घेतली. ठीक आहे, पण प्रश्नामध्ये आपल्याला काय विचारलेलं आहे बघा, तर जर वस्तूची विक्री किंमत दुप्पट केली, ठीक आहे, दिलेली अट काय सांगितलेली आहे आपल्याला, तर विक्री किंमत काय केली, दुप्पट केली, म्हणजेच काय केली, जेवढी होती आधी, ठीक आहे, त्याच्या काय केली, दोन पट केली, म्हणजेच काय झाले, दोन कंसात शंभर अधिक एक्स आले. ठीक आहे, म्हणजेच गुणला आतमध्ये तर दोन गुणिले शंभर दोनशे अधिक दोन गुणिले एक्स दोन एक्स आले. ओके, आता त्याच्यानंतर त्यांनी काय सांगितलेलं आहे, तर नफा तीन पट झाल्यास, बरोबर आहे, म्हणजेच विक्री किंमत डबल केली तर नफा किती मिळणार आहे आपल्याला, तीन पट मिळणार आहे, म्हणजे किती मिळाला आपल्याला, तीन एक्स नफा मिळाला, बरोबर आहे. ठीक आहे, आता ह्याच्यावरून आपण काय करू शकतो, तर एक्स ची किंमत काढू शकतो. कशी काढायची बघा, तर आता हा आपला जो आहे तो काय आहे, नवीन नफा आहे जो तीन पट होतो, त्यामुळे आपण काय घेतले, नवीन नफा बरोबर काय असणार आहे आपली, नवीन विक्री किंमत वजा काय असणार आहे आपली, खरेदी किंमत असणार आहे, बरोबर आहे. तर आता इथं बघा नवीन नफा किती आहे आपला, तीन एक्स आहे, बरोबर आहे. नवीन विक्री किंमत किती आहे आपली, तर दोनशे अधिक दोन एक्स होती, वजा खरेदी किंमत किती आहे आपली. आता खरेदी किमतीमध्ये काही फरक होणार आहे का, नाही होणार आहे, फक्त फरक कशामध्ये झालेला आहे, तर विक्री किंमत आणि नफ्यामध्येच फक्त फरक झालेला आहे. ठीक आहे, त्यामुळे आता या ठिकाणी बघा आपल्याला काय होईल, हे दोन एक्स अधिक होते, इकडे आल्यानंतर काय होतील, वजा होतील, आणि इथं बघा दोनशे वजा शंभर आले, म्हणजे तीन एक्स मधनं दोन एक्स गेले, किती राहिले, एक एक्स, म्हणजे नुसते एक्स लिहू शकतो आपण. आणि इथं दोनशे वजा शंभर म्हणजे किती आले आपले, शंभर या ठिकाणी आलेलं आहे. ठीक आहे, शंभर काय आहे आपला नफा आहे, म्हणजेच आपल्याला काय मिळालं बघा, तर नफा बरोबर शंभर मिळाला. पण प्रश्न आपल्याला काय विचारलेला आहे, तर शेकडा नफा किती होईल असं आपल्याला विचारलेलं आहे, बरोबर आहे. म्हणजेच इथं आपण काय करतो बघा, तर खरेदी किंमत इथं आपण काय लिहितो, नफा. इथं काय असणार आहे, शंभराला किती नफा झाला हे काढायचं आहे आपल्याला, म्हणून आपण तिथं काय घेतलं, एक्सच्या ऐवजी आपण या ठिकाणी वाय घेऊया, कारण एक्स चल आपण इथं घेतलं होतं, त्यामुळे तुमचं कन्फ्युजन व्हायला नको म्हणून. ठीक आहे, खरेदी किंमत आपली किती होती? शंभर होती. ठीक आहे, त्यावेळेला नफा आपल्याला किती झाला? शंभर झाला. तर शंभर म्हणजे खरेदी किंमत असताना नफा किती होईल? तर शंभरच होणार आहे, कारण इथं जो आहे तोच असणार आहे. पण जर सोडवलं तर इथे बघा शंभर हा भागाकारात होता, इकडे आल्यानंतर गुणाकारात गेला आणि इथले शंभर तसेच राहिले. इथं वाय शंभराला शंभर गेले, म्हणजेच वाय बरोबर शंभर टक्के एवढा नफा झालेला आहे. म्हणजेच पर्याय क्रमांक तीन या ठिकाणी काय आहे? बरोबर पर्याय आहे. ठीक आहे, आता जाऊया आपण पुढच्या प्रश्नाकडे. पण त्याआधी अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल किंवा चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा, हाईप करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. बघूया तिसरा प्रश्न. तिसरा प्रश्न बघतोय जो की खूप वेगळा प्रश्न आहे. आजच्या व्हिडिओमध्ये सगळेच प्रश्न हे वेगळ्या पद्धतीचे आहेत, त्यामुळे मी आधीच सांगितलं हे तुम्हाला की व्हिडिओ पूर्ण बघा. ठीक आहे, बघूया तिसरा प्रश्न काय आहे. सायलीला फेब्रुवारी दोन हजार चौदाची मजुरी, बघा सायलीला फेब्रुवारी दोन हजार चौदाची मजुरी किती मिळालेली आहे? तर अठरा हजार दोनशे रुपये मिळालेली आहे. ठीक आहे, पण आता तिला आणखी चौदा हजार नऊशे पन्नास रुपये मिळवण्यासाठी किती दिवस काम करावे लागेल? म्हणजेच आपल्याला काय करायला लागेल तर एका दिवसाची मजुरी काढून घ्यावी लागेल, बरोबर आहे. पण त्याआधी बघा दोन हजार चौदा हे लीप वर्ष आहे का? तर नाही. का? तर दोन हजार चौदाला चार नी भाग जातो का? तर नाही जात, बरोबर आहे. जर चार नी भाग गेला असता तर ते वर्ष लीप इयर असतं आणि फेब्रुवारीमध्ये एकोणतीस दिवस असते, बरोबर आहे. पण दोन हजार चौदाला चार नी भाग जात नसल्यामुळं फेब्रुवारीमध्ये किती दिवस असणार आहेत आपले? अठ्ठावीस दिवस असणार आहेत, बरोबर आहे. आणि अठ्ठावीस दिवसाचा पगार तिला किती मिळाला आहे? तर अठरा हजार दोनशे रुपये मिळालेला आहे. मग आता एक दिवसाचा पगार म्हणजे किती असणार आहे? एक दिवसाचा पगार काय करतो आपण? ज्या वेळेला एका वस्तूची एका दिवसाचा पगार काढायचा असतो त्यावेळेला आपण भागाकार करतो. म्हणजेच काय बघा, अठ्ठावीस दिवसाचा पगार आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे. मग एका दिवसाचा पगार काढायचा असेल तर आपण काय करणार आहे, अठरा हजार दोनशे भागिले अठ्ठावीस या ठिकाणी करणार आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा आडवा भागाकार आपण वापरू शकतो. जर तुम्हाला ही पद्धत डायरेक्ट अठ्ठावीस न भाग घालवणं तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही छोट्या छोट्या संख्येने भाग घालवून सुद्धा उत्तर काढू शकता. कसं ते बघूया. आता या ठिकाणी बघितलं तर अठ्ठावीस आहे, बे के बे बेचोक आठ आले, इथं बघा बे नव्वे अठरा आले, बे के बे बे शून्य शून्य आणि बे शून्य शून्य, परत एकक स्थानाला चार आणि शून्य असल्यामुळे दोन्ही भाग जातो. म्हणून काय केलं इथं बे साती चौदा, इथं बघा बे चोक आठ, एक राहिले, बे पंचे दहा राहिले, इथं परत एक राहिले, परत इथं काय झाले बे पंचे दहा, आणि बे शून्य शून्य. काय संख्या राहिली? चार हजार पाचशे पन्नास भागिले सात. आता सातनी छोटी संख्या आहे, सातनी डायरेक्ट भाग घालवू शकता. सात सख्खम किती झाले? बेचाळीस, तीन राहिले इथं, बरोबर आहे. साता पाचा किती झाले? पस्तीस आणि सात शून्य शून्य, म्हणजेच उत्तर काय आलं आपलं? सहाशे पन्नास रुपये. एका दिवसाला तिला किती रुपये मिळतात? सहाशे पन्नास रुपये मिळतात. ठीक आहे. आणि त्यांनी प्रश्न विचारलेला आहे, तिला आणखी चौदा हजार नऊशे रुपये मिळवण्यासाठी किती दिवस काम करावे लागेल, बरोबर आहे. म्हणजे बघा चौदा हजार नऊशे पन्नास रुपये मिळवण्यासाठी किती दिवस काम करावं लागेल तिला? तर आपल्याला काय करावं लागेल बघा, एका दिवसाचा पगार किती आहे आपला? तर सहाशे पन्नास आहे, बरोबर आहे. आणि आपल्याला एवढे पैसे कमवण्यासाठी किती दिवस काम करायचे हे जरी काढायचं असेल तरी आपल्याला काय करावं लागेल, तर चौदा हजार नऊशे पन्नास ला सहाशे पन्नास नी भाग घालवावा लागेल, बरोबर आहे. मग त्यामुळे इथं बघा हे शून्याला शून्य गेलं, परत एकदा आडवा भागाकार करायला लागेल. एकक स्थानी पाच आहे, त्यामुळे पाच नी भाग घालवला, पाच एके पाच, एक राहिले, पाच त्रिक पंधरा, पाच दोन्ही दहा, चार राहिले, पाच नव्वे पंचेचाळीस, परत चार राहिले, पाच नव्वे पंचेचाळीस आले, बरोबर आहे. इथं बघा तेरा एके तेरा, तेरा दोन्ही किती झाले? सव्वीस झाले, बरोबर आहे. तीन राहिले, तेरा त्रिक एकोणचाळीस, म्हणजे तिला किती दिवस काम करायला लागेल? तर तेवीस दिवस या ठिकाणी काय करायला लागणार आहे, काम केलं तर तिला अजून चौदा हजार नऊशे पन्नास रुपये मिळणार आहेत. आणि यामध्ये बघा तिसरा पर्याय जो दिलेला आहे तो बरोबर आहे. ओके, आता चौथा प्रश्न आपण या ठिकाणी बघतोय. काय सांगितलेलं आहे बघा, खालीलपैकी कोणती संख्या मूळ संख्या नाही असं विचारलेलं आहे. मूळ संख्या नाहीये म्हणजे काय आहे, तर ती संयुक्त संख्या असायला हवी आहे. ह्या पर्याय शोधायचा आहे आपल्याला, बरोबर आहे. आता जर पर्यायांचा विचार केला तर आपल्याला विभाज्यतेच्या ज्या कसोट्या आहेत त्या कसोट्या आपल्याला या ठिकाणी वापराव्या लागणार आहेत. जसं की बघा आता जर पहिल्या संख्येचा विचार केला तर एकक स्थानी दोन आहे का? नाही, ठीक आहे. किंवा दोन शून्य चार आठ सहा या संख्या आहेत का? नाही, त्यामुळे दोन्ही भाग जात नाही. तीननी भाग जाण्याचं काय असते, तर चार आणि तीन सात आणि एक किती झाले? आठ. आठला तीन न भाग जातो का? नाही. अशा सगळ्या विभाज्यतेच्या कसोट्या आपल्याला चेक कराव्या लागणार आहेत आणि त्याच्यानंतर आपण ठरवणार की कोणती संख्या मूळ संख्या आहे किंवा संयुक्त संख्या आहे. ठीक आहे, त्यामुळे इथे बघा पाच नी भाग जात नाही, चार नी जात नाही, सहा नी जात नाही, सात नी जात नाही, म्हणजेच ही आपली काय आहे, मूळ संख्या आहे. ठीक आहे, दुसऱ्या पर्यायाचा जर विचार केला तर इथं बघा चारशे सदतीस आहे, या संख्येला सुद्धा दोन नी भाग जातो का? नाही जाते. तीन न जातो का? नाही जात. चार नी नाही, पाच नी नाही, पण या संख्येला एकोणीस नी भाग जातो.
आता कसं बघा, चारशे सदतीस भागिले एकोणीस केलं तर एकोणीस दोन्ही किती होतात, अडतीस होतात, राहिले किती बघा इथं पाच, वरचे सात घेतले आणि एकोणीस त्रिक किती होतात तर सत्तावन्न होतात. म्हणजेच पर्याय क्रमांक दोन या ठिकाणी बरोबर पर्याय आहे. ठीक आहे, अशाच पद्धतीनं पुढच्या दोन्ही संख्या आपल्याला शोधायच्या आहेत, पण आपल्याला अचूक पर्याय मिळाल्यामुळं आपण काय केलेलं आहे, पर्याय क्रमांक दोन ला टिक केलेली आहे. आता जाऊया आपण पुढच्या प्रश्नाकडं. पाचवा प्रश्न बघूया. काय सांगितलेलं आहे बघा, करणी तीन वजा एक छेद करणी तीन अधिक एक बरोबर ए अधिक बी करणी तीन तर ए ची किंमत किती असं आपल्याला विचारलेलं आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी जर विचार केला तर आपल्याला या ठिकाणी काय करायला लागणार आहे बघा, तर रॅशनलाइज करावे लागणार आहे. ठीक आहे, आता रॅशनलाइज म्हणजे काय करायचं, तर इथं काय दिलेलं आहे आपल्याला, करणी तीन वजा एक आहे आणि इथं काय आहे, करणी तीन अधिक एक आहे. अशा वेळेला इथं अधिक संख्या असेल तर त्यावेळेला आपण काय करणार आहे, तर वजा संख्येनं वरती खाली गुणणार आहे आणि समोर काय आहे आपलं ए अधिक बी करणी तीन आहे, म्हणजे या रूपात आपल्याला ह्याचं रूपांतर आणायचं आहे. ठीक आहे, तर आता त्यासाठी काय केलं बघा इथं, तर करणी तीन वजा एक आणि करणी तीन वजा एक म्हणजेच काय झालं इथं, करणी तीन वजा एक कंसाचा वर्ग झाला आणि छेदामध्ये बघा ए अधिक बी ए वजा बी म्हणजेच काय असतं, तर ए वर्ग वजा काय असतं या ठिकाणी बी वर्ग असतं, म्हणजेच इथं काय असणार आहे एकचा वर्ग येणार आहे आणि बरोबर ए अधिक बी करणी तीन आली. ठीक आहे, आता काय केले आपण, तर ए वजा बी कंसाचा वर्ग काय असतो, तर करणी तीनचा वर्ग वजा दोन करणी तीन आणि इथं काय असणार आहे अधिक एक, काय आले ए वजा बी कंसाचा वर्ग, ए वर्ग वजा दोन ए बी अधिक बी वर्ग आणि छेदामध्ये काय असणार आहे करणी तीनचा वर्ग हा किती असतो तीन आणि वजा एक. ठीक आहे, बरोबर ए अधिक बी करणी तीन. आता काय करता येईल बघा आपल्याला, हे जर सोडवून घेतलं, करणी तीनचा वर्ग हा किती असतो तीन असतो. ठीक आहे, वजा दोन करणी तीन अधिक एक आणि छेदामध्ये किती आले दोन आले, बरोबर आहे, बरोबर ए अधिक बी करणी तीन आले. ठीक आहे, आता या ठिकाणी जर सोडवलं तर इथं बघा तीन आणि एक किती झाले चार वजा दोन करणी तीन छेदामध्ये दोन आहे, बरोबर ए अधिक बी करणी तीन आले या ठिकाणी. आता यातून सामायिक काय निघतंय तर दोन सामायिक निघालं. इथं बघा काय राहिले दोन वजा करणी तीन छेद दोन होतंय, बरोबर ए अधिक बी करणी तीन आले इथं. आता या ठिकाणी बघा ह्या दोनला हे दोन निघून गेले, राहिले काय आपले तर दोन वजा करणी तीन बरोबर ए अधिक बी करणी तीन आले. ठीक आहे, आता बघा या दोन्ही बाजूंचा जर विचार केला आपण तर ए बरोबर किती आलं या ठिकाणी, तर दोन आलेलं आहे आणि बी बरोबर किती आलेलं आहे बघा, इथं काहीच नसतं त्यावेळेला एक असतं, पण इथं चिन्ह काय आलेलं आहे, वजा एक आलेलं आहे. आपल्याला उत्तर कशाचं काढायला सांगितलं होतं, तर ए ची किंमत काढायची होती, त्यामुळे ए बरोबर काय आलेलं आहे आपलं, तर दोन हे उत्तर आलेलं आहे. आणि यामध्ये बघा पर्याय क्रमांक चार या ठिकाणी दिलेला आहे. या ठिकाणी आपला हा व्हिडिओ संपतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात, ज्यामध्ये असेच आपण इंटरेस्टिंग गणित त्यामध्ये बघणार आहोत. तोवर डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली जी व्हिडिओ आहेत ते पाहत राहा. धन्यवाद.